मंत्रिमंडळामध्ये समावेश झाल्यानंतर पहिल्यांदाच मी आपल्या सगळ्यांशी या ठिकाणी बोलतो. सविस्तर आज संध्याकाळी तुम्हाला सगळ्यांना निमंत्रण आहे आणि आज बोराटवाडीला आपण सगळ्यांनी यावं हे निमंत्रण पहिल्यांदा आपल्याला देतो. त्यासोबत मी आज बोलण्याचं कारण एवढं आहे की गेल्या अनेक दिवसापासून औंध 16 आणि आता 21 गावांचा पाण्याचा प्रश्न पेंडिंग होता. त्या पाण्यासंदर्भात अनेक वेळा आंदोलन झाली, अनेक नेत्यांनी आश्वासनं दिली आणि काही लोकांनी बेगडी प्रेम दाखवून, खोटं प्रेम दाखवून या योजनेचं श्रेय लाटण्याचा प्रयत्न केला. 2013-14 साली या योजनेसंदर्भात काही उपोषण झालं होतं आणि ते उपोषण झाल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री आणि तत्कालीन राज्यपाल यांच्यासोबत आपण बैठक केली होती आणि खास करून राज्यपाल महोदयांनी शिष्टमंडळाने आम्हाला सगळ्यांना वेळ दिला होता आणि तसं पत्रही आम्हाला दिलं होतं. त्यावेळी या उपोषणकर्त्यांसोबत चर्चा करावी आणि हे उपोषण सोडवून त्यांना राज्यपालांसोबत बैठक करावी हा आमचा संकल्प होता. परंतु त्यावेळी राजकीय परिस्थिती अशी होती की तत्कालीन नेत्यांनी या पाणी योजनेच्या संदर्भात जयकुमार गोरेंना श्रेय मिळू नये अशा पद्धतीची भूमिका घेतली आणि मी पोचायच्या आत 5 मिनिटं उपोषण सोडून रिकामे झाले. आणि तेव्हापासून आज अखेर या पाणी योजनेवर कधी त्यांनी एक शब्द काढला नाही, कधी चर्चा केली नाही, कधी काय चाललंय याचाही विचार केला नाही. परंतु सातत्याने औंध 16 आणि आताच्या 21 गावांना पाणी मिळालं पाहिजे ही भूमिका मी मांडत होतो आणि त्या भूमिकेसाठी आपण प्रचंड प्रयत्न केले, मेहनतही केली. मला सांगायला आनंद होतो की पहिल्या टप्प्यामध्ये औंध 16 गावांना आणि आत्ताच्या 21 गावांना साधारण 1.25 TMC पाणी उपलब्ध झालं आणि ते पाणी उपलब्ध झाल्यानंतर या पाणी योजनेला मान्यता घेण्यासंदर्भात चा प्रस्ताव महाराष्ट्र सरकारकडे गेला आणि SLDCची मान्यता घेत असताना, MWRRAची मान्यता घेत असताना ही योजना कंप्लीट नवीन आहे आणि या नवीन योजनेसाठी राज्यपालाची मान्यता घेतली पाहिजे अशा पद्धतीची क्वेरी काढून तो प्रस्ताव आला होता आणि तसा राज्यपालाकडे महाराष्ट्र सरकारकडून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या प्रयत्नात हा प्रस्ताव आम्ही राज्यपालाकडे पाठवला आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि आम्ही सगळेच असू, आम्ही सगळ्यांनी त्या प्रस्तावाचा फॉलोअप केला. त्यावेळी आदरणीय देवेंद्रजी उपमुख्यमंत्री म्हणून काम करत होते आणि जलसंपदा खात्याचे मंत्री होते. आता मुख्यमंत्री झाल्यानंतर सरकार स्थापनेच्या वेळी सुद्धा आम्ही राज्यपालांच्या भेटीच्या वेळी राज्यपालांना त्या प्रस्तावाची आठवण करून दिली होती आणि मागच्या 4-5 दिवसापूर्वी राज्यपालांच्याकडून संबंधित औंधसह 21 गावांच्या पाणी योजनेला मान्यता मिळालेली आहे आणि आता नव्यानं ही योजना आता महाराष्ट्र सरकारच्या मान्यतेसाठी आलेली आहे. या योजनेतला सगळ्यात अवघड आणि सगळ्यात महत्त्वाचा जो टप्पा होता तो राज्यपालांच्या मान्यतेचा, त्या महत्त्वाच्या टप्प्यामध्ये आम्हाला यश आलं आणि औंधसह 21 गावांच्या पाणी योजनेला आता राज्यपालांनी मान्यता दिलेली आहे आणि ही मान्यता मिळाल्यानंतर आता या गावाचा स्वतंत्र योजना आम्ही शासनाकडं सर्वे होऊन सगळ्या बाकीच्या तयारी आमची झालेली आहे आणि येणाऱ्या काही कालखंडामध्ये 8 तारखेला संबंधित योजनेसंदर्भात संबंधित खात्याचे मंत्री आदरणीय विखे पाटील साहेबांच्या सोबत आपण बैठक लावलेली आहे आणि औंधची पाणी योजना तातडीने मार्गी लागली पाहिजे, त्या योजनेला शासनाची मान्यता आता घ्यायला लागेल, ती मान्यता घेण्यासंदर्भातली कारवाई आम्ही आता करतोय.
आपण भाऊ त्या.